awazbaglancha.
राज्यमार्ग क्रमांक 27 वरील सटाणा खामखेडा रस्त्यावर खामखेडा शिवारात बुधवार दिनांक 18 रोजी सकाळच्या सुमारास दुर्दैवी अपघात घडला. तीन चाकी रिक्षा पलटी होऊन झालेल्या या दुर्घटनेत एका 68 वर्षीय वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला असून 4 प्रवासी जखमी झाले. मालेगाववरून कळवणकडे जाणारी रिक्षा क्रमांक MH 19 AX 9784 Khamkheda चौफुलीच्या अलीकडे असताना चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे पलटी झाली. काही अंतर फरफटत गेल्यानं रिक्षातील शांताबाई रामदास राऊत वय वर्ष 68 राहणार सोयगाव तालुका मालेगाव या रस्त्यावर आदळून डोक्याला गंभीर इजा झाली व तीव्र रक्तस्रावामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. रिक्षामधील सर्व प्रवासी मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमासाठी जात असताना हा अपघात घडला. यामध्ये सुनीता कैलास मोरे, भोला कैलास मोरे, गुंडो कैलास मोरे सर्व राहणार मालेगाव कॅम्प तसेच वीर युवराज कुवर राहणार द्याणे तालुका मालेगाव हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.